नमस्कार, मी अक्षरा, Lokasha T V मध्ये आपले स्वागत आहे. सावधान, बोगस निवडणूक पथक तुम्हालाही घालेल गंडा. विधानसभा निवडणुकीतच काही भामट्यांनी हात धुवून घेण्यास सुरुवात केली आहे. त्याचा प्रत्यय कोल्हापुरात एका व्यापाऱ्याला आला. भामट्यांनी आता बोगस निवडणूक पथकच सुरू केले आहे. एका नाक्यावर तपासणीचे ढोंग करत व्यापाऱ्याला गंडा घातल्याचे समोर आले आहे. त्यामुळे तुमच्या वाहनाची तपासणी करणाऱ्या अधिकाऱ्यांकडे अगोदर त्यांचे ओळखपत्र जरूर मागा, नाहीतर तुम्हाला बोगस पथकाकडूनही गंडा घातला जाऊ शकतो. कोल्हापूरमध्ये हा प्रकार घडला आहे. कोल्हापुरात बोगस तपासणी पथकाने व्यावसायिकाचे पंचवीस लाख रुपये लांबवल्याची घटना घडली आहे. विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने शासनाच्या तपासणी पथकांकडून सुरू असलेल्या तपासणीची हुबेहूब नक्कल करून फसवणूक केली आहे. पुणे बंगळुरू महामार्गालगत तावडे हॉटेल उड्डाणपुलाजवळ ही घटना घडली. आरोपींनी व्यापारी सुभाष हरणे यांची फसवणूक केली आहे. व्यापारी सुभाष हरणे हे यात्रेमध्ये पाळणा लावण्याचे काम करतात. ते सोमवारी पंचवीस लाख पन्नास हजारांची रक्कम घेऊन तावडे हॉटेल येथे आले होते. त्यावेळी पंचवीस तीस वयोगटातील अज्ञात पाच जणांनी त्यांची कार अडवली. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांची कार तपासणीचे नाटक केले. कारच्या झडतीत त्यांच्या हाती ही रक्कम लागली. आरोपींनी त्यांनी त्यांच्या कारमध्ये बसवले. त्यानंतर थोडे पुढे गेल्यावर त्यांचा मोबाईल आणि रक्कम घेऊन ते पसार झाले. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा Lokasha T V आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.